वेळ प्रत्येकाची येते या वाक्याचा अर्थ समजून घेतल्यास आपल्याला जीवनातील यशस्वी होण्याच्या मार्गावर प्रेरणा मिळेल आणि धैर्याने पुढे जाण्यासाठी बळ मिळेल लेखक वैभोडूस यांनी अंत प्रारंभ या त्यांच्या पुस्तकातील चौथा पाठ वेळ प्रत्येकाची येते या पाठामध्ये अतिशय योग्य रीतीने मार्गदर्शन केलेले आहे तुम्ही नक्कीच रीडिंग क्लब या चॅनलवर जाऊन ते ऐका आणि चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा बेल ऐकनला हिट करा म्हणजे या पुस्तकातील प्रत्येक पाठ तुम्हाला क्रमशः ऐकायला मिळेल वेळ प्रत्येकाची येते आजवर प्रत्येक व्यक्ती हा वाईट वेळेच्या काळातून गेलेला असतो किंवा जाणार असतो कारण आयुष्यात आलेले चढउतार हे लढवय्या माणसाचा शृंगार आहे वेळ कोणतीही असो चांगली किंवा वाईट ती जास्त दिवस टिकत नाही फक्त वाईट वेळेमध्ये संयम नावाचा बर्फ जर आपल्या डोक्यावर ठेवला तर चांगल्या वेळेमध्ये त्याच बर्फाचा मुकुट तयार व्हायलाही वेळ लागत नाही पण वाईट दिवसांमध्ये केलेला संघर्ष हाच आपल्या जवळच्या लोकांचे खरे स्वभाव आणि चेहरे दाखवायला मदत करतो आपण जेव्हा त्या परिस्थितीवर मात करून आपण संघर्षाचं मैदान गाजवून त्या यशाच्या सर्वोच्च शिखरावर झेंडा गाडतो तेव्हा त्याच लोकांना आपल्याला डोक्यावर घेऊन नाचायलाही वेळ भाग पाडते वर्ष होतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं टाटा मोटर्स प्रचंड तोट्यात आली होती ना गुंतवणूकदार मिळत होते ना व्यवसायाला काही चाल ना टाटांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेली इंडिका ही गाडी प्रचंड घाट्यात गेली होती टाटा मोटर्सने एका वर्षाच्या आत हे प्रोडक्शन युनिट बंद करण्याचा निर्णय घेतला आता प्रश्न होता तो टाटा मोटर्स खरेदी कोण करणार याचा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये रतन टाटा यांनी फोर्ड मोटर्सचे चेअरमन बिल फोर्ड यांच्याकडे टाटा मोटर्सची पॅसेंजर कार विकत घेण्याचा प्रस्ताव ठेवला त्यावेळी बिल फोर्ड यांनी रतन टाटांना जर तुम्हाला पॅसेंजर कारच्या बाबतीत काही कळत नाही तर हा व्यवसाय केलाच कशाला असं बोलून नकार दिला हा अपमान टाटांच्या जिवारी लागला आणि त्याच क्षणी त्यांनी पॅसेंजर कारचं युनिट विकायचा निर्णय रद्द केला पुढे काही वर्षातच टाटांनी पॅसेंजर कारमध्ये बरीच मजल मारली आणि टाटा देशातील सर्वात विश्वसनीय असे ब्रँड ठरले पुढच्या नऊ वर्षात मात्र फोर्ड कंपनीचं दिवाळ निघालं तेव्हा बिल फोर्ड यांनी टाटांना फोर्ड कंपनी विकत घेण्याची विनंती केली आज फोर्टच्या जयगार आणि लँड रोव्हर या युनिटची मालकी टाटांनी मोठ्या थाटात मिळवली आहे सांगण्याचा उद्देश काय तर एखाद्याच्या वाईट काळात आपण कोणाचा अपमान करू नये कारण वेळ ही खूप ताकदवान असते आणि जेव्हा ती बदलते तेव्हा रंकाचा राव आणि रावाचा रंक नक्कीच करते आपल्या आयुष्यात जेव्हा काही कारणाच चुका होतात तेव्हा आपल्यालाही अशा अपमानांचा सामना करावा लागतो मग तेव्हा दोष आपल्यासोबत आपल्या कामालाही दिला जातो हे करत असताना सर्वात अगोदर आपली मानसिकता सक्षम असायला हवी लोक कोणाला लो नावे ठेवत नाही लोक न पाहिलेल्या देवालाही ना नावे ठेवतात त्यांच्या आईवडिलांनाही नावे ठेवतात ते स्वतःलाही नावे ठेवतात तेव्हा ह्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपण स्वतःवर लक्ष केंद्रित करायला हवं माणसाच्या आयुष्यात कठीण प्रसंग येतात पण ह्या प्रसंगातून आपण मार्ग कसा काढायचा हे शिकायला पाहिजे निरनिराळ्या प्रयोगांचा अवलंब करायला शिकलो पाहिजे आपल्या अवतीभोवतीच अशी अनेक उदाहरणं आहेत ज्यामुळे आपण वेळेवर विश्वास ठेवायला शिकतो जसं की सोशल मीडिया इन्फ्लुएन्झर असलेला अंकित बैनपुरिया एका गावातला साधारण शेतकरी कुटुंबातला एक तरुण ज्याने सोशल मीडियावर त्याच्या दैनंदिन जीवनाचे व्हिडिओ पोस्ट करून वेगवेगळे चॅलेंज स्वीकारले आणि तो तरुण एक उत्तम असा प्रेरणास्त्रोत नवयुवकांसाठी बनला त्याने त्या प्रयत्नात सातत्य टिकवून ठेवलं आणि एक दिवस त्याच्या ह्या कार्याची दखल घेऊन स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्याच्यासोबत एक दीर्घ लांबीचा व्हिडिओ बनवला संपूर्ण देशाचं लक्ष त्याच्याकडे वेधलं गेलं त्याच्या फिटनेसच्या माध्यमातून लोकांना व्यायामाचं महत्व त्याने जगाला दाखवून दिलं की मोठमोठ्या जिम आणि डाएट शिवाय स्वतः आपण तंदुरुस्त राहू शकतो तसंच नागपूरचा डॉली चायवाला सुरुवातीला त्याच्या व्हिडिओजना लोकांनी क्रिंज म्हणून ट्रोल केलं पण जेव्हा जगातला सर्वात श्रीमंत व्यक्तीही बिरुदावली असलेला व्यक्ती म्हणजे बिल गेट्स यांनी त्याच्या टपरीवर जाऊन चहा पिला त्यानंतर लोकांच्या त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला सांगण्याचं एक मात्र तात्पर्य काय की आपण कोणाच्याही वर्तमानाला अनुसरून त्याच्या भविष्याच्या गोष्टीवर टीका करू नये कळत न कळत आपण ह्या गोष्टी रोजच्या आयुष्यात करत असतो पोलीस भरती करणारे तरुण स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे तरुण हे काहीतरी मिळवण्यासाठी ध्येय प्राप्त करण्यासाठी धडपडत असतात पण त्यांना आजूबाजूकडून मिळणारे टोमणे निंदा टीका यामुळे ही मंडळी खचून जातात पण जेव्हा ते एखादी पोस्ट काढतात तेव्हा मात्र त्यांच्या मिरवणुका नाचवायलाही हीच मंडळी असतात आपण आपल्या वाईट वेळेत काय ठरवतो हे मात्र महत्वाचं आपण जर वाईट वेळेत फक्त नकारात्मक विचार करत बसलो तर कदाचित आपल्या आप कृतिशीलतेला ब्रेक लागतो मग सतत त्याच विचारांमध्ये आपण आपला आत्मविश्वास गमावून बसतो हा आत्मविश्वास टिकून ठेवणं वाईट वेळेत आपल्याला शिकायला हवं हो। मग ते कसं शिकणार तर या काळात आपण नुसत्या चर्चा करण्यापेक्षा कृतीवर भर द्यायला पाहिजे आपण काय चांगलं करू शकतो याचा परिपूर्ण अभ्यास करायला पाहिजे एखाद्याला कला क्षेत्रात जायचं आहे तर त्याने त्या क्षेत्रात काय उत्तम देऊ शकतो हे ओळखायला हवं गाता येतं तर त्याचं व्यावसायिक शिक्षण घ्यायला हवं उत्तम भाषण करता येतं तर त्याने बोलायला शिकावं व्यवसाय करायचा आहे तर प्रथम त्या व्यवसायात आपण वेगवेळेपण आणून त्या व्यवसायाला मोठं करण्यासाठी बारकाव्यांचा अभ्यास करायला हवा खूप वेळा आपण आपल्या वेळेबद्दल तक्रारी करत सुटतो दोष देतो आधी ते बंद करायचं कारण आपल्याला टोमणे मारणारे आणि स्वतःला दोष देणारे एकाच माळेचे म्हणी आहेत जग ज्यांना नावं ठेवतं त्यांना तर आपण नाव ठेवले तर आपण वेगळं काहीच करत नाही ना पण ज्याला कोणीच नाव ठेवत नाही त्याला जर आपण नाव ठेवत असू तर आपण आधी स्वतःमध्ये काय कमी आहे हे बघायला हवं जोपर्यंत आपल्या विचारांमध्ये शिखर गाठण्याची तीव्रता येत नाही तोपर्यंत तरी आपण वेळ बदलवू शकत नाही काही जण म्हणतात की नशीब जे देईल ते आपण स्वीकारावं पण नशीब आणि दैवही तेव्हाच काही देत असतं जेव्हा आपल्या प्रयत्नात पूर्ण जीव ओतून काम करतो ध्यानी मनी दिवसा रात्री फक्त ध्येय प्राप्तीचा तो ध्यास ठेवतो खरं तर त्याच्याच पदरी पडतं आपल्याला सांगितलं जातं की मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही तसंच कष्ट केल्याशिवाय वेळ बदलत नाही कष्ट करताना आपण डोळ्यासमोर कोणाचा आदर्श ठेवतो हे बघणंही महत्वाचं आहे एखाद्याकडे जर लाखोंचा व्यवसाय असेल तर आपण क्षणात त्याच्या यशाच्या पातळीवर नाही जाऊ शकत पण त्याने केलेल्या कष्टाच्या मेहनतीच्या मार्गावर विश्वास ठेवून स्वतःच्या कल्पना सत्यात मात्र नक्की उतरवू शकतो आदर्श ठेवताना यशस्वी व्यक्तीपेक्षा अपयशी होऊन यशस्वी झालेल्या व्यक्तींचा ठेवावा कारण जो सुरुवातीला अपयशी झालेला असतो त्याच्याकडे काय नाही करायचं याचा दांडगा अनुभव गाठीशी असतो आणि तोच व्यक्ती भविष्यात यशाची चव चाकू शकतो संघर्षाच्या काळात सर्वात अधिक महत्त्वाची गोष्ट अंगी करायला पाहिजे ती म्हणजे इतरांना कमी लेखणं टाळलं पाहिजे आपल्याला संघर्षाचा काळ इतका शांत आणि घडणवळणीचा असावा की त्या संघर्षाच्या शेवटी मिळणारं यश हे समस्त भूतलावर डंका वाजवत राहील वाईट परिस्थितीत आणि कठीण काळ जीवनात अपहर्य असतात पण त्या आपल्या आत्मविश्वासाची आणि धैर्याची खरी परीक्षा घेतात अशा क्षणी आपण हार मानून थांबतो की धैर्याने त्यांचा सामना करतो हेच आपल्या यशाचं गमक ठरतं वाईट परिस्थितीतूनही प्रेरणा घेता येते आणि त्यातून शिकता येते जसे सोनं तवातून पार होतं तसं माणूसही कठीण परिस्थितीतून पार होतो आणि अधिक मजबूत होतो, होतो। एखाद्या संकटाचा सामना करताना आपल्याला आपल्या आतल्या शक्तींची जाणीव होते अशा परिस्थितीत आपल्याला आपल्या क्षमतांवर आणि ध्येयावर विश्वास ठेवून अखंड प्रयत्न करत राहण्याची गरज असते वाईट वेळा आणि अडचणी येणं म्हणजे आपल्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण टप्पा असतो ज्यातून आपल्याला जीवनातील खऱ्या यशाचा अर्थ समजतो या काळात मिळालेली शिकवण आपल्याला जीवनभर कामी येते उदाहरणार्थ अब्राहम लिंकम यांच्या जीवनात आलेल्या अपयशांची शृंखला पण त्यांनी कधीही हार मानली नाही प्रत्येक अपयशाने त्यांना काहीतरी नवीन शिकवलं आणि त्यातून ते त्यांना अधिक धैर्याने आत्मविश्वासाने पुढे जाण्याची प्रेरणा मिळाली अखेर ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले आणि त्यांचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले वाईट परिस्थिती आणि वेळ ही आपल्याला खरी क्षमता ओळखायला लावते एखाद्या वादळातून बाहेर पडताना आपण ज्या प्रकारे त्याचा सामना करतो त्यातून आपल्याला आपली ताकद समजते हा काळ आपल्याला अधिक संयमी सहनशील आणि शहाणे बनवतो या काळात आपण केलेले प्रयत्न आणि घेतलेले निर्णय हेच आपल्याला भविष्यात यशस्वी होण्यासाठी आधार बनतात जसे नदीच्या प्रवाहातले खडे घासून गुळगुळीत होतात तसेच जीवनाच्या प्रवाहात आलेले वाईट वेळा आपल्याला घडवतात वाईट परिस्थितीतूनच खरे नायक निर्माण होतात जेव्हा आपण अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करतो तेव्हा आपल्याला यशाचा खरा आनंद मिळतो वाईट वेळ ही जीवनाचे सत्य आहे पण त्याचं महत्त्व ओळखून त्याचा, त्याचा सकारात्मक दृष्टिकोनातून सामना केला तर आपल्याला खरे यश मिळते म्हणूनच वाईट परिस्थिती आणि वेळ येणं हे आपल्याला अधिक मजबूत शहाणे आणि यशस्वी बनण्यासाठी एक संधी आहे या परिस्थितीतूनच आपल्याला खऱ्या यशाचा मार्ग सापडतो आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी प्रेरणा मिळते वेळ प्रत्येकाची येते या वाक्यात एक जीवनाचं सत्य आणि गहन तत्त्वज्ञान दडलेलं आहे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात एक असा क्षण येतो जेव्हा त्यांचे कष्ट धैर्य आणि समर्पण यांना यशाच्या शिखरावर पोहोचवतात या वाक्याने आपल्याला शिकवणूक मिळते की कोणतेही कार्य करताना आपण धीर सोडू नये कारण प्रत्येकाच्या आयुष्यात असा क्षण येतो जेव्हा त्यांच्या प्रयत्नांना यश मिळते ही वेळ कधी येईल हे निश्चित सांगता येत नाही परंतु प्रयत्न आणि धैर्य ठेवल्यास ती वेळ नक्कीच येते जीवनात अनेक प्रसंग येतात जेव्हा आपल्याला वाटतं की आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्याला यश मिळत नाही अशा परिस्थितीत आपल्याला या वाक्याची आठवण करून देणं आवश्यक आहे मोठमोठ्या यशस्वी लोकांच्या जीवनात देखील असे अनेक प्रसंग आले जेव्हा त्यांनी अपयशाचा सामना केला परंतु त्यांनी हार मानली नाही उदाहरणार्थ थॉमस एडिसनने दिवा शोधण्यासाठी हजारो प्रयोग केले पण शेवटी त्याला यश मिळाले त्यांच्या यशाचा क्षण आलाच त्यामुळे आपल्यालाही संयम बाळगून सातत्याने प्रयत्न करत राहणे आवश्यक आहे समाजात असेही अनेक लोक आहेत ज्यांनी आपली वेळ येईपर्यंत सतत संघर्ष केला आहे उदाहरणार्थ लेखक जे के रोलिंगने हॅरी पॉटर मालिकेच्या पुस्तकांची प्रकाशने नाकारल्यानंतरही हार मानली नाही अनेक प्रकाशकांनी तिचे नाव नाकारले काम नाकारले परंतु तिने धीर धरून पुढे जाण्याचा निर्णय घेतला तिची वेळ येताच तिच्या कादंबऱ्या जगभरात प्रसिद्ध झाल्या आणि तिने अपार यश मिळवले यावरून हे स्पष्ट होते की वेळ प्रत्येकाची येते फक्त त्यासाठी आपला संयम आणि धैर्य आवश्यक आहे अखेरीस वेळ प्रत्येकाची येते या वाक्यातील तत्वज्ञान आपल्याला धीर संयम आणि आत्मविश्वास शिकवते जीवनात कितीही अडचणी आल्या तरी त्यांचा सामना करण्याची शक्ती आपल्यात असलीच पाहिजे आपली वेळ नक्की येईल या यावर विश्वास ठेवून आपल्याला सातत्याने प्रयत्न करीत राहावे लागते आपले ध्येय स्पष्ट ठेवून आपले प्रयत्न आणि कष्ट चालू ठेवणे महत्वाचे आहे यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी धीर संयम आणि कठोर परिश्रम आवश्यक आहे वेळ प्रत्येकाची येते या वाक्याचा अर्थ समजून घेतल्यास आपल्याला जीवनातील यशस्वी होण्याच्या मार्गावर प्रेरणा मिळेल आणि धैर्याने पुढे जाण्यासाठी बळ मिळेल